पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशाला ॲड्रेस केलं आणि त्यात त्यांनी काही महत्त्वाचे मेसेजेस दिले. तर पहिला मेसेज होता पाकिस्तानकरता की जर तुम्ही दहशतवादी हल्ला केला तर आम्ही तुम्हाला अतिशय मोठं असं प्रत्युत्तर देऊ आणि ऑपरेशन सिंदूर हे संपलेलं नाही आहे, हे चालूच राहील आणि आम्ही तुमच्यावरती लक्ष ठेवून आहोत. दुसरं त्यांनी म्हटलं की जर तुम्ही न्यूक्लिअर ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला की तुमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत म्हणून तुम्ही दहशतवादी हल्ला करू शकाल आणि आम्ही तुमच्याविरुद्ध काही करणार नाही, तर ही तुमची समज चुकीची आहे, आम्ही तुमच्याविरुद्ध मोठी कारवाई करू. हा दुसरा मेसेज होता. तिसरा त्यांनी मेसेज दिला जगाला की तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, दहशतवाद हा मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही आम्हाला जर दहशतवादी हल्ला आमच्यावरती झाला तर आम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याची आमच्याकडे ताकद आहे आणि आम्ही या ताकदीचा वापर करू, याच्याविषयी कोणाच्या मनामध्ये शंका नको. आणि दुसरी गोष्ट अशी की झिरो टॉलरन्स फॉर टेररिझम. जर पाकिस्तानला जर वाचायचं असेल तर त्यांनी दहशतवादाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते बंद करायला पाहिजे. आणि जगाला गोष्ट ही क्लिअर साफ पाहिजे की जर पाकिस्तानशी काही बोलणी झाली तर ती फक्त दोनच विषयावरती होतील, ते म्हणजे आमचा पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर हा आम्हाला परत करा आणि दुसरं दहशतवाद कसा संपवायचा याविषयी. म्हणजे बाकी कुठल्याही विषयावरती जगाला आपण क्लिअरली सांगितलं की आम्ही पाकिस्तानशी जी आहे ती बोलणी करणार नाही. तिसरी गोष्ट त्यांनी एक्सप्लेन केलं की हा दहशतवादी हल्ला कसा झाला, त्याला आम्ही प्रत्युत्तर कसं दिलं. ज्यावेळेस त्यांनी आमच्या सैन्यावरती हल्ला केला, आमच्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती हल्ला केला, त्यावेळेला आम्ही जबाबी हल्ला केला आणि पाकिस्तानचं खूप नुकसान झालं. त्यामुळे 3 दिवसात पाकिस्तान घाबरलं आणि त्यांच्या DGMOने आम्हाला कॉल केला की कृपया हे सगळं थांबवा आणि आपण आता सीज फायर करूया. तर हे सगळं त्यांनी रिक्वेस्ट केल्यानंतर झालं, कारण आम्हाला जे आमचं उद्दिष्ट हासिल करायचं होतं ते आम्ही केलेलं आहे. तर ते अगदी क्लिअर आणि साफ आहे. त्यांनी अजून एक मुद्दा असा हासिल केला की दहशतवाद आणि ज्या देशातनं दहशतवाद होतो म्हणजे पाकिस्तान, यांचा पूर्णपणे संबंध आहे. पाकिस्तान असं म्हणू शकत नाही की हे सगळे नॉन स्टेट ॲक्टर्स आहेत, कुठे येतात आम्हाला माहिती नाही. जर ते पाकिस्तानमधून आले तर संबंध पाकिस्तानशी आहे आणि आम्ही पाकिस्तानच्या वरती आणि जर आम्हाला हल्ला, आम्ही पाकिस्तानच्या वरतीसुद्धा हल्ला करू आणि त्यांना धडा शिकवू. म्हणजे त्यांनी अतिशय क्लिअर हे केलेलं आहे की पाकिस्तान म्हणू शकत नाही की ते म्हणजे ते दहशतवादी स्वतःहूनच ॲक्ट करत होते, नॉन स्टेट ॲक्टर होते. अजिबात नाही. पाकिस्ताननी त्यांना पाठवलं आहे असं आम्ही समजू आणि पाकिस्तानच्या विरोधात कारवाई करू. आणि त्यांनी हे पण म्हटलं की जर दहशतवाद जर सुरू राहिला तर व्यापार होऊ शकत नाही, दहशतवाद सुरू झाला तर बातचीत होऊ शकत नाही, दहशतवाद सुरू झाला तर पाणी आम्ही कोणाला देऊ शकत नाही. अगदी क्लिअर कट ही माहिती त्यांनी दिली. म्हणजे आज पंतप्रधानांचा जो मेसेज होता अतिशय साफ होता पाकिस्तानला आणि जगाला की दहशतवादाविरुद्ध जर कोणी कारवाई, दहशतवादाचं कृत्य केलं तर त्याला आम्ही अतिशय कठीण आणि करार असा जबाब देऊ. आणि याच्यामुळे जगाला अगदी क्लिअर कट मेसेज आहे की तुम्ही पाकिस्तानवर लक्ष ठेवा, काही पण झालं तर न्यूक्लिअर बोगीची आम्ही काळजी करणार नाही, तुम्हाला पाकिस्तानला धडा शिकवू. एक अतिशय उत्कृष्ट असं भाषण त्यांनी आज भारतीय जनतेसमोर दिलं आणि ज्यामुळे भारतीय जनता स्वस्थ म्हणजे खुश होईल आणि त्यांना कळेल की आपण या देशात सुरक्षित आहोत आणि चुकून पाकिस्तानने पुन्हा प्रयत्न केला तर त्यांना आम्ही अतिशय मोठा असा धडा शिकवू.